छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काँग्रेसचं प्रेम किती खोटारडं आहे त्याचा एक गोषवारा बघा. नेहरूंनी आपल्या पुस्तकात महाराजांना दगाबाज, लुटारू म्हणत त्यांचा अपमान केला. काँग्रेसनं मध्य प्रदेशातील छिंदवाडात महाराजांचा पुतळा जेसीबीनं पाडला, तर कर्नाटकात बागलकोटमधील महाराजांचा पुतळा काढून टाकला. याच नालायक काँग्रेसच्या नेत्यांनी कर्नाटकात मंगलोरला महाराजांचा पुतळा बसवायला विरोध केला होता. कर्नाटकातील सतीश जरकीहोळी या नावाच्या एका मंत्र्यानं छत्रपती संभाजी महाराजांचा देखील अपमान केला होता. काँग्रेसच्या पापाचा पाढा इथेच संपत नाही. महाराष्ट्रात मविआच्या सरकारनं अमरावती आणि दर्यापूर येथील महाराजांचा पुतळा जनक्षोभाला न जुमानता काढून टाकला. मुघलांनी शिवाजी महाराजांचा कधी अपमान केला नाही असं वाचाळवीर संजय राऊत म्हणतो. हाच राऊत महाराजांच्या वंशजांना चक्क वंशज असल्याचे पुरावे मागतो. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी पुढे असलेल्या छत्रपती संभाजीराजेंचा जितेंद्र आव्हाड एकेरी उल्लेख करत त्यांच्या महाराजांच्या वंशज असण्यावरच प्रश्न उपस्थित करतो. हाच जितेंद्र आव्हाड महाराज काय गोट्या खेळले, अफजल खान आहे म्हणून महाराज आहेत, शाहिस्ते खान आहे म्हणून महाराज आहेत, ते नसते तर महाराजांना महत्व नसतं असा अवमानकारक उल्लेख करतो.